Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण बनवणार आहोत घरगुती अशी एकदम भन्नाट चवीची झणझणीत अशी चिकन सुक्का रेसिपी. अगदी घरातील नेहमीच्याच मसाल्यांमध्ये ही चिकन सुक्का रेसिपी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आणल्यानंतर ते व्यवस्थित धुवून साफ करून घेतलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेट करूयात. मॅरिनेट करण्यासाठी इथे मी 1 चमचा इतकी हळद घेतलेली आहे. हळदीमुळे चिकनचं अळणी दाटसर तयार होतं. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतका हिंग घालून घ्यायचा आहे. कोणताही नॉनव्हेज पदार्थ बनवताना हिंग अवश्य वापरा. आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी साधारण 1.5 चमचा इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे मी साधारण 4 चमचे इतकं आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. चिकन सुक्यासाठी आपण जेव्हा वाटण तयार करणार आहोत तर त्याच्यामध्ये मी आलं लसूण परत वापरणार नाही, त्यामुळे एकदाच मी सगळी आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे सर्व या चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्टमुळे तयार होणारं अळणी किंवा चिकन हे फार स्वादिष्ट अशा चवीचं तयार होतं. आता हे आपण साधारण 10 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. साधारणपणे 10 मिनिटांनंतर आपण आता या चिकनला फोडणी द्यायला घेऊयात. इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. सुरुवातीला याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक मी मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. हा कांदा या तेलावर छान असा परतून घ्यायचा. खूप जास्त लाल करायचा नाही, साधारण गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपण या तेलावर परतून घ्यायचा आहे. कांद्याला साधारण गुलाबी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. आता हे चिकन त्या कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं तरी मध्यम गॅसवर आपल्याला हे चिकन या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर लगेच याच्यामध्ये पाणी कधीच घालायचं नाही, कारण जर तुम्ही लगेच याच्यामध्ये पाणी घातलं, गरम पाणी जरी तुम्ही याच्यामध्ये लगेच घातलं तरी चिकन अगदी चिवट असं तयार होतं. यासाठी सुरुवातीला 5 मिनिटं चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर अगदी गॅस कमी करायचा आणि 5 मिनिटं हे असंच वाफेवर शिजू द्यायचं. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. इथे साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि या चिकनला अंगचं असं पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर हे अशाच प्रकारे चिकन वाफेवर शिजवून तुम्ही चिकनची उकड देखील तयार करू शकता. या चिकनला स्वतःचंच असं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गरम करून पाणी घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला चिकनचा रस्सा किती दाटसर किती सैलसर हवा त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला कमी पाणी घालून फक्त तुम्हाला चिकन सुकं बनवायचं असेल तरी तुम्ही त्याच प्रमाणात अगदी कमी पाणी घालून तुम्ही चिकनचं सुकं देखील बनवू शकता. इथे मी चिकनचा रस्सा देखील बनवणार आहे, त्याच्यामुळे मी चिकन बुडेल इतपत पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता या चिकनला आपण चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
इथे चिकनला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि अगदी गॅस बारीक करून आपण हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजायला फार वेळ लागत नाही. साधारणपणे 15 ते 20 मिनिटांमध्ये चिकन व्यवस्थित शिजतं. तुम्ही इथं पाहताय आपलं चिकन देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. कुकरमध्ये ना चिकन अगदी एका शिट्टीमध्ये म्हटलं तरी शिजतं, परंतु पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तयार केलेल्या चिकनची चव हे कुकरमध्ये बनवलेल्या चिकनला अजिबात येत नाही. यासाठी मी या कढईमध्येच हे चिकन व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. अगदी दाटसर असं हे चिकनचं अळणी सूप तयार झालेलं आहे. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. इथे मी लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा हे जिरं मी घालून घेतलेलं आहे. आता हे जिरं चांगलं खरपूस होईपर्यंत आपण या तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. जिरं घातल्यामुळे वाटणाला खूप छान असा फ्लेवर येतो. आता या तव्यामध्ये आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. साधारण 1.5 चमचा इतके मी इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आपण खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ देखील पटकन भाजले जातात. आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी साधारण अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं अगदी पातळ कापून घेतलेलं आहे आणि ते आता या तव्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. खोबरं देखील आपल्याला फार जास्त लाल करायचं नाही, साधारणपणे हलका रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहताय हलका रंगावर आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे कांदे भाजताना सुरुवातीला तेलाचा वापर अजिबात करायचे नाही. मी इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे आणि मोठ्या फ्लेमवरच हे कांदे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजताना सुरुवातीला आपण याच्यामध्ये तेल घातलं तर कांदे भाजायला फार जास्त वेळ लागतो. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर हे कांदे आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. लोखंडी तव्यामध्ये आपण हा कांदा भाजल्यामुळे याला खूप छान असा स्मोकी फ्लेवर येतो. इथे कांदा छान असा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो उभा पातळ कापून घेतलेला आहे आणि तो देखील या कांद्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या वाटणाला येणार आहे. तुम्ही इथं पाहताय साधारण डार्क ब्राऊन रंगावर आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपण हे सगळं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता प्लेटमधील सर्व साहित्य थंड झाल्यानंतर आपण वाटून घेणार आहोत. इथे हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ इतकी देठासहित कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि अगदी गरजेपुरतं पाणी घालून हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी गंधासारखं हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर देखील केलेला नाही.
आता आपण चिकनचं सुक्कं बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं जास्त तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता व तयार केलेल्या वाटणामधील काही वाटण मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं वाटण मी चिकनचा रस्सा बनवण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आता हे वाटण गरम तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. या वाटणामधील पूर्णपणे मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता परतलेल्या वाटणामध्ये 1 चमचा इतका कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर यामध्ये आता घरगुती लाल मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साधारणपणे 4 चमचे इतका मी घरगुती मसाला याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे मसाले या वाटणासोबत अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही वाटण बनवताना खडे मसाले भाजून घ्यायचे आणि ते वाटण बनवताना वापरायचे. इथे तुम्ही पाहताय आपल्या वाटणाला आजूबाजूने तेल देखील सुटलेलं आहे. वाटणाला छान तेल सुटल्यानंतर आपण शिजवलेल्या चिकनमधील चिकनचे पीस याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार अळणी पाणी घालून घ्यायचं आहे. चिकन सुक्कं कितपत रबरबीत तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही अळणी सूप याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार अळणी घातल्यानंतर आता हे चिकन या मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला या चिकनला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. मला हा मसाला थोडा कोरडा वाटत आहे, त्याच्यामुळे मी अजून साधारण 2 चमचे इतकं अळणी सूप याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अळणी बनवताना आपण याच्यामध्ये मीठ घातलंच होतं, परंतु आता याच्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यामुळे थोडंसं मी याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे चिकन परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे चिकनला आजूबाजूने छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि हे चिकन या मसाल्यामध्ये साधारण 5 मिनिटं मुरू द्यायचं. एकदा का चिकन शिजवून घेतलं तर चिकन सुक्का बनवायला फार जास्त वेळ लागत नाही. तुम्ही इथं पाहताय आपल्या चिकन सुक्याला काय छान असं तेल आजूबाजूने सुटलेलं आहे. इथे चिकन सुक्का खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि याच्यावर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेऊयात. हे तयार झालेलं सुकं चिकन तुम्ही गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. ही मी बनवलेली झटपट होणारी आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारी चिकन सुक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.